खुलताबाद तालुक्यातील तीसगाव येथील शासकीय निवासी आश्रमशाळेच्या पाठीमागे एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून मृतदेह जास्त कुजलेला असल्याने डॉक्टरांनी जागेवरच शवविच्छेदन करून अंत्यसंस्कार केले आहे.
या घटनेविषयी अधिक माहिती अशी की आश्रमशाळेतील शिक्षकांना पाठीमागून दुर्गंधी येत असल्याने त्यांनी पाठीमागे काही अंतरावर जाऊन पाहिले असता त्यांना मृतदेह आढळून आला. त्यांनी या घटनेची माहिती तात्काळ खुलताबाद पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी येऊन मृतदेह आणि जागेची पाहणी करून पंचनामा केला. मृताचे वय अंदाजे चाळीस ते अठ्ठेचाळीस दरम्यान आहे. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार सहा ते सात दिवसांपूर्वी या अनोळखी व्यक्तीचा मृत्यू झाला असल्याने त्याचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत होता. त्यामुळे वेरूळ येथील वैद्यकीय अधिकारी यांनी जागेवरच शवविच्छेदन केले आणि तेथेच त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरे मनोहर पुंगळे हे पुढील तपास करतायत. Ramesh Mali, M C N news, Verul.